तर गाईज, अकोल्याहून आलो आता मी घरी. वैसू बसेल हे तसा तर सकाळी आलो म्हणा मी घरी मस्त आरामानं, है ना?
हम्म.
हा?
लय सकाळी आलते.
आहे का नाही?
किती वाजता आलते? 7ला.
7 किती वाजता आलो काय माहिती, ध्यान नाही मला.
आले आणि सिद्धे झोपले.
मग झोप होती ना गाडीतली, गाडीत लय गर्दी होती वैसू.
गाडीत का?
हो लयच गर्दी होती, लय म्हणजे पाय ठेवायला जागा नव्हती, अशी एका पायावर उभा होतो मी. हो ना, मी गाडीतलं जर शूट करून आणणार होतो पण मला उभं राहायला जागा नव्हती, एवढी गर्दी यार, बेतुफान.
बापा लय गर्दी आहे गाडीला.
मग नाही नाही, गाडीनं याच्यासाठी गर्द्या होत्या की लेट होत्या त्या गाड्या सगळ्या.
आपल्याला मला तर प्रवास आवडतच नाही बापा, मला गाडी लागती तर.
हो.
घरीच चांगलं वाटते मला आबानं.
तर गाईज, आता वैसूला मी व्हिडिओमध्ये रागा रागा बोलणार नाही, नाही तर वैसून मला एक धमकी दिली की जर तुम्ही मला रागा रागा बोलले व्हिडिओमध्ये, भांडण का केलं व्हिडिओमध्ये, तर मी तुमच्या व्हिडिओमध्ये येणार नाही. आहे
करणारे भांडण.
अरे बापरे, इथं मग डेअरिंग करते यार, तूच तर म्हणे की भांडण नाही करायचं,
करणारे भांडण.
म्हणजे तुला करायचे मी नाही करायची.
हा, म्या करायचे समोर.
हा असं काऊन मग यार, असं नसतंय ना.
ते भांडणं मग आता आता कसं आहे, परेशान होऊन जाते माणूस हेडो काढू काढू, परेशान होऊन जाते हेडो काढू काढू. म्हणून मग आम्ही भांडणाचे हेडो मीच सांगितलंय त्याला, आपण भांडणाचे हेडो काढा जाऊ तुमच्या चॅनलमध्ये, माझ्या चॅनलमध्ये हसायचे. काय आपण इथलं मेहनत करतो हेडो काढायला, आणि आता सगळ्याला भांडणाचे हेडो पसंत येतात, म्हणून मग मी भांडणं करत असते यायच्यासोबत.
मग मला काऊन म्हणते भांडण नका करतो मग?
मग म्हणावं लागतं हेडो काढताना तसं.
तू तर मला धमकी मारू लागली.
मग धमकी मारू लागली मग तेव्हा तुम्ही मग मुके राहता.
हा मग असं सांग ना.
आणि आता जायचं नाही तुम्हाला अकोल्याला राहायला,
बरं जाऊ दे इथं भांडणं भांडण भांड नाही, आता नाही जा, आता भांडण भांडण नाही करायचं. ये आता बस बस, नाही ये नाही आता गोडीनच बोलतो मी तिला.
अशीच बसते मी मग, बरं वाटाना सर्दीने मला.
ये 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 ये, वा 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 वा.
ये ये ये.
तू म्हणते ना भांडण नका करतो माझ्यासोबत. हा तर बाय गाईज, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि लाईक करायचं बी विसरू नका. तर बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत. तर हॅलो गाईज, मी बबन इंगळे, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर आता मी आलो अकोला. हे पा भावाच्या घरी चाललो रस घेऊन. तुम्ही बी या प्यायला.
रस प्यायला या तुम्ही बी. हे पहा वातावरण इकडं, कारण इथून फाट्याहून चालत जाणं लागते. मी पहिल्या बी व्हिडिओमध्ये सांगलो होतं तुम्हाला की इथून चालत जाणं लागते फाट्याहून. वातावरण चांगलं आहे पण इकडं मस्त, पण ऊन लागायला लागलेले. तशी मला सवय आहे म्हणा उन्हाची, गरमीतली, थंडीतली, पावसाची सगळी सवय. तसं टेन्शन नाही घेत म्हणा मी उन्हाचं पावसाचं. तर तुम्ही बी नका घे जाऊ, कारण या गोष्टी अशा आहेत की जेवढं महसूस केलं तेवढं ऊन लागते माणसाला. हिव बी थंडी बी जर अशी लागायला लागली, आपण म्हणलं की लई थंडी लागायला लागली, जास्तच लागते. ऊन बी आपण म्हणलं की लागायला लागलं लयच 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 लागते. म्हणून मी ताण घेत नाही. ऊन असो एन्जॉय करून चालतो. तुम्हाला वाटायला लागलं की नाही एन्जॉय करून चाललो म्हणून? <laughs> एकलाच आहे मी. इकडं वातावरण मस्त आहे. पण पहिल्याने इथे कच्चा रोड होता, आता नवीन बनला आहे रोड मस्त. पहिल्याने तर इकडं कोणी दिसत बी नव्हतं जास्त, रिक्षावाले येत बी नव्हते, इथर लोक बी नव्हते येत पहिल्यानं, फाटे लोक बी. आता तरी येतात म्हणा. पहिल्याने मी जास्त येत बी नव्हतो इकडं, पण आता जरसं थोडं काम आहे अकोल्यामध्ये जास्त, तर म्हणून या 15 दिवसात मग या 4 चक्रा झाल्या अकोला. नाही तर पहिल्याने एवढा नव्हतं येत म्हणा मी. हे पाय हे सगळं वातावरण इकडं मस्त आहे. इकडं वावरं बी आहे. हे बाबळीचे झाडं आहेत जास्त इथं. हे सगळे रोडाच्या काठी सगळे बाबळीचे झाडं आहेत. हे दिसायला लागले. हे पाय आहे का. बाकी बाबळीच्या झाडाच्या पलीकडं मग वावर आहे लोकांचे. तिकडून बी लोक चालत यायला लागले, काहून की लवकर रिक्षा भेटत नाही इकडून. मग जर रिक्षा आणायची म्हणलं तर स्पेशल आणणं लागते. स्पेशल जर रिक्षा केली तर 300 रुपये घेतो तो. स्पेशल काय परवडत नाही.
तसं मी इथून चालायचं टेन्शन घेत नाही म्हणा, इथून फाट्याहून. आता रस घेतला भावाच्या लेकरायसाठी, ह्या पा उसाचा रस, कारण भावाची लेकरं आहे घरी, म्हणून म्हणलं आता ऊन एवढं लागायला लागलं तर रसच बरा आहे. तसं तर मी सकाळीच आलो होतो, सकाळी लेकरायला चिवडा गिवडा नेला होता खायला म्हणा, पण आता काम होतं डबल तिकडे गेलो होतो, तिकडून आलो होतो. म्हणलं आता उन्हात खायला काय न्यायचं लेकरायला, मग म्हणलं चला ऊसच घेऊ, ऊसाचा रसच घेऊन जाऊ, कारण लेकरं बी थंड पिऊन खुश होती ना. बाई बाबळीचे झाडं हे सगळे सगळे ते जास्त करून बाबळीचे झाडं दिसतात, दुसरं झाडच नाही दिसत इकडे काही. हे या साईडला बी मधातून रोड आहे. हे बघ काही माणसं बी चालतात म्हणा. मागून गाडी यायला लागली आता, 407 टेम्पो यायला लागला, टेम्पो. हे पहा आता तरी सडकावर एक गाडी दिसली 407, नाही तर 407 नाही काहीच नाही दिसतच नाही बाबा इकडं. आओ मग भाऊ आला नाही सोबत, नाही तर मग भाऊ असला की मग थोडं करमतंय म्हणा. मग मावस भाऊ आहे, मावशीचं पोरग, तो असला की मग करमते, कारण तो बोलतो. आणि असा मी एकलाच राहतो, मग बोलायला कोणी नाही. म्हणलं चला आता व्हिडिओ एक बनवू इथं डबल बोलत चालत.